लाईन हा. रावा रावा आता एकूच असतं ते.
परत येते ऑप्शन सगळे ते लाईन.
कुटुंबाक सगळ्यांक आरोग्याक लाभ आसा, कुटुंबाक सुखी कसल्याच जर कोणी तंत्र मंत्र काय बोलण्या केल्ला आसा तर आजपर्यंत त्या पांयान सुख शांती आरोग्य सगळ्या गुणांक.
गाडी.
तो म्हणजे आमी सकाळी येता पांचांक आनी देवाचो अभिषेक करता. पयले शुद्ध पयले येता ते दुसरे आदले दिसा शुद्धीकरण करता. शुद्धीकरण जाल्या उपरांत दुसरे जात्रेचो जे उत्सव आसा त्या उत्सवाची आमी भटजी हाडून आज आमचो तो जो पयलींचो आमी नारळ ठेयता त्या नारळाची उत्तर पुजा करून दुसरो नारळ आमी तेच्या चरणा कडेन ठेयता. तेचेर आमची मग चरणा थंय मोडला गारणाक भटजीन घालून आनी तो जात्रेक आमी सुरवात करता. आनी त्यावेळी लोक दर्शनाक भरपूर येतात. आमी ज्यावेळी ते भटजी गारणा जाता त्यावेळी लोकांची असे रांग रांग लागलेली आसता. आमी पांचांक येतो.
कितले दीस ह्यो उत्सव चालू आसता?
हा उत्सव ते उत्सव पांच दीस आसतात, पूण खरी एकच दिसाची हेची चतुर पौर्णिमा पौर्णिमे चतुर्थीची ही जात्रेचो तेजो खरो प्रोग्राम खरो तेजो दीस आहा. त्या दिसाक हो आजोबा संबंद बारा सकाळ पांच पासून लोकांची दुसऱ्या दिसा लोकांची भयंकर आठ णव जायसर आसता. त्यावेळी लोक ते ऑर्केस्ट्रा आनी नाटकाचे प्रोग्राम घेतात. त्याप्रमाणे पांचूच प्रोग्राम होतो, प्रोग्राम हा चालू आसा.
आयज आजोबाच्या जात्रेक अफाट गर्दी येता आणि भावीक मोठ्या प्रमाणान येतात, कित्या खातीर येतात?
ते प्रत्येकाची जी तेंच्यांनी मनातून किंवा ज्या जाग्यावरसून हा तेंच्यांनी नवस केल्लो आसता. आनी आजोबाचे शब्द म्हणजे प्रसिद्ध जाल्ले दोनच शब्द आजोबा नांवान आज लोकांची प्रत्येकाची बॉम्बे असो दिल्ली असो खंय असो प्रत्येकाची इच्छा आजोबा त्याच्या सांगण्याप्रमाणे त्याच्या साजार आजोबा त्यांनी जोपर्यंत साथ जातो त्या साजार पावन जावन आज त्या लेकराची कोणाची का ते कोणाची सर्विसेची कामां आसत, कोणाची लग्नाची कामां आसत.
गटांची जात्रा अशी म्हटली वयता. सो ही गटांची जात्रा हे घट दिवपाच्या मागचें कारण काय आसता?
हा हे घट दिवपाचें कारण आज लोकांना प्रत्येक पांच केळी द्यायला मुश्किल होते म्हणून लोक आता आता नवसाचा घट म्हणून आम्ही सांगणं करताना सुद्धा आणि नव आम्ही तुका घट दितो. आज पाच केळी कोण देत असं म्हणत नाही, आम्ही तुला घट देतो. त्या घटाप्रमाणे लोक प्रत्येक जण असतात. पाच केळी सोडली तर आपण करतोय प्रचंड लोक ते काम झालं किंवा गव्हर्नमेंट काम झालं किंवा कसलंय काम झालं ती म्हणतो आपण तुझ्याकडे नवस करता की तुका धा घट दिता. त्या इच्छेप्रमाणे त्याप्रमाणे बिझनेस हा त्या बिझनेस ताका भरमसाठ दिली जाल्यार तो म्हणटा आपूण तुका धा घट दिता. अशे प्रत्येकाची इच्छा आसता, प्रत्येकाची भावना ते जात्रेच्या दिवशीच ते हे प्रत्येक आपलो नवस पूर्ण करून आज सगळ्या त्याचं मन समाधान होता. आणि सगळ्या जगाक ही प्रसिद्ध जाल्ली आहा की आजोबा जात्रेची देवाचो आजोबाचो जात्रेचो घट म्हणून प्रत्येक लोक ज्या पद्दतीन ते घेऊन येतात तेच पद्दतीन आनी आमी जे जे गांवकार आहात ते सगळे गांवकार आमी प्रत्येकाक दुसरा घट काडून तेच्या देतो. ती प्रत्येक जाण आपापल्या कुटुंबाक विभागून सगळ्यांना देवाचा प्रसाद म्हणून देतात आणि लोक आनंदान तो प्रसाद घेतात आणि आनंदान ते ओझे घेऊन पुन्हा आपल्या गाडयेकडे जातात. एवढाच.
यो. फुडें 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 धर, धर, धर. Sir sir.
आज सगळ्यांचा अनुभव प्रत्येक क्षणात ते काय होते त्या आजोबा पावन जावन आज त्याच्या फुडें साक्षात उबो रावन आज देवा देवी हेका आजोबा ज्या जाग्यावर गुजारल्या प्रमोशन जाला त्या खातीर मनशान कशी आड काडी जायना. पूर्ण परमेश्वर परमेश्वर ताका येता त्याच्या करून त्याची इच्छा आजोबा तुझ्या शब्दाप्रमाणे तूं पूर्ण करून दी. त्या त्याची मनोकामना पूर्ण ह्या फुडें आजोबा देवा दादू भीमा देवी यांनी जी जी हातून आपली कामां केली ती सगळीं कामां ताका एक पार पाडून आज त्याच्या प्रत्येक क्षणात पाठीशी रावन.
काय ना, येतो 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 येतो. जर मातशें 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 मातशें.
तरी का
हे घे घे, उचल बरें, उचला बरें, घे घे, ते हात घाल सुरज, हात घाल. रावंड कर सुरज, वर उचल बरें, वयर उखलून घाला, वयर उखलून घाला. हम्म हात सायड. सुरज मातसो फुडें, मातसो फुडें, मातसो फुडें, मातसो फुडें चल. वयल्यान राव, वयल्यान राव.
सरळ मार्ग उघडो करून आज जीत आरोलकराक ज्या पद्धतीने आजोबा तुझ्या शब्दाप्रमाणे आज त्याका आमदारकीची खुर्ची तू प्राप्त करून दिल्या, त्याच तरेन आजोबा आता एका फुडें आज त्याका आमदारकी मेळोवन आज त्याका त्या विधानसभेच्या खुर्ची आजोबा त्याका मंत्री पद मेळा आज तुझी त्याची इच्छा परिपूर्ण कर, यश दी. आणि आज सांगला जाते आपण जिताची सगळी इच्छा पूर्ण करून त्याका यशातून करू त्या पण आज त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा कल्याण करून त्यांच्या अशी त्यांच्या सेवा चालू आहे. त्याप्रमाणे प्रत्येक मतदारसंघात ज्या तऱ्हेने ज्या तरेन आजोबा प्रत्येकाचा प्रत्येकाचा संपर्क साधला तो संपर्क आजोबा आजचा तो तसंच राहतो आणि लोक न बदलता एका मतान एका चित्तान जिताच्या फाटबळ दिवन आज त्याका यशाजोडी आजोबा तुझं एका फाटबळ दी. यापुढे जितान जी जी मागणी मागली ती सगळी आजोबा तू पुढे राहा, तिची मागणी पूर्ण करून दे यश. आणि अशी त्याच्या त्या तुझ्या जनावर घर आणि मोठ्यात मोठ्या आजोबा आज तुझ्या चरणाकडे हात दिलो आहे तर पूर्ण राहिला आणि त्याची इच्छा जशी आज तुझ्या हाराप्रमाणे त्याची सेवा केली आहे त्याचप्रमाणे त्याची इच्छा आजोबा पुढे करा, आज त्याची इच्छा पूर्ण करून त्याका यश दी. आणि अशी त्याच्या सेवा दे. तसेच आजोबा आज तुझ्याकडे जे त्याच्या बरोबर साथी आहात, ज्या बरोबर त्याच्या कॉन्टॅक्ट आहात, त्यांना सगळ्यात कसली आडकाठी न येता आज सगळे एका मतान एका चित्तान राहून त्याच्या फाटबळ देऊन आज त्याका यशाची त्याची इच्छा परिपूर्ण कर यश आणि अशी त्याच्या सेवा एक बार.
घे, येस.
आयज केरी गांवांत हांगा आजोबा देवा देवा कडेन वार्षीक पद्दतीन तेच्या जात्रेक आयज आमी हांगासर येयल्यात. आमचे पूर्ण सगळे कार्यकर्ते थंय गांवचे सरपंच हांगासर आमच्या वांगडा आसात आनी आयज तेंचे आशिर्वाद घेवपाक, तांकां पांयां पडपाक आमी हांगासर केरी गांवांत येयलेले आसात. खरें बरें दिसता, आजोबाच्या आशिर्वादान आयज सगळें बरे भशेन चलता. केरी गांवूच न्हू जाल्यार पूर्ण गोंयान आनी महाराष्ट्रांतले सगळे लोक तेंचे भक्त आहा ते हांगासर ह्या जात्रेक मुद्दामून येतात, तेंचो आशिर्वाद तेंच्या पांयां पडपाक. कित्याक सगळ्यांक खबर आहा हांगासर तो राखणदार आनी आख्खे फक्त केरी गांवूच न्हू जाल्यार पूर्ण गोंयान तो राखता आनी तेच्या आशिर्वादान आयज सगळें चल्लां. तेच्या आशिर्वादान आयज आमी आमदार जावंक पावल्यात आनी आमच्या हातींतल्यान बरें कार्य जे मतदारसंघाक जे आहा ते आमी करतात आनी त्या प्रमाणे केरी गांवचे जे डेव्हलपमेंट आहा ते तेंच्या आशिर्वादान चलतात. अशेंच मागता देव आजोबा की तेंचे आशिर्वाद पूर्ण गोंयच्या जनतेचेर, तशेंच आमकां जेन्ना आमी काम कार्य करता, आमचे आमचो सरकार आनी आमचो ऑनरे ऑनरेबल चीफ मिनिस्टर जे काम करता, अशेंच तेचे आशिर्वाद आमच्या सगळ्यांचेर आसचे आनी अशेंच कार्य, बरें कार्य आनी उदरगतीचे पावलां फुडें आणखीन आणखी वाडत रावची आनी तेचे आशिर्वाद आसचे. धन्यवाद. जालें?